जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर आपल्या ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज जो व्हिडिओ या ठिकाणी मी बनवत आहे त्याचा विषय तर मी या ठिकाणी कंटिन्यू करेलच, परंतु सुरुवात एका अतिशय गोड बातमीपासून. ती बातमी अशी की या ठिकाणी माझ्यासोबत एक सचिन दादा नावाचे गृहस्थ बसलेले आहे. त्यांच्या नावा गावाचा उल्लेख मी या ठिकाणी मुद्दाम गुप्त ठेवतो. तर सचिन दादांचा आनंदाचा विषय असा की यांनी माझ्याकडे सहा महिन्यापूर्वी जगदंबेचं दैवीय उपासना शिबिर केलं. उपासना शिबिराचा त्यांना आलेला अनुभव असा की त्यांच्या स्वप्नामध्ये खुद्द करवीर निवासिनी महालक्ष्मी मातेने दर्शन दिलं आणि मातेच्या स्वतःच्या काखेमध्ये एक तानुलं बाळ होतं आणि ते तानुलं बाळ आणि जगदंबा महालक्ष्मी सचिन दादांना बघून मनमुरादपणे हसली आणि अगदी त्याच आठवड्यामध्ये सचिन दादांच्या धर्मपत्नीला दिवस गेले आणि आज त्यांना सहावा महिना सुरू आहे. आता यामध्ये विशेष काय, तर दादांच्या लग्नाला एकूण सहा वर्ष पूर्ण झाली होती. या वेळेला याआधी तीन वेळेला गर्भपात म्हणजेच मिसकॅरेज झालं होतं आणि पुत्रप्राप्तीसाठी दोघंही पती पत्नी आसुसलेले होते. दवाखाना असेल, लॅप्रोस्कोपी असेल, दवाखान्याचे सर्व प्रकारचे अत्याधुनिक उपचार असतील, त्याबरोबरच होईल तेवढी आपल्या घरच्या घरी देवाची सेवासुद्धा त्यांनी केली होती, परंतु कुठलाच गुणमान आला नव्हता. पहिल्यांदाच उपासना शिबिराला आले आणि उपासना सुरू केल्याबरोबर त्यांना प्रथम दिवशीच महालक्ष्मींनी दर्शन दिलं आणि त्यांची ओटीसुद्धा भरली. आणि त्यामुळेच सचिन दादा आज माझ्यासाठी आनंदाची बातमी घेऊन आले, सोबत पेढ्याचा बॉक्ससुद्धा घेऊन आले. पेढे त्यांनी मला सुपूर्द केले आणि ह्या आनंदाच्या बातमीपासून आता आपण या व्हिडिओला मी सुरुवात करतो. व्हिडिओचं या ठिकाणी विषय असा तर विषय असा की काल मी एक कम्युनिटीला पोस्ट टाकली होती आणि त्या पोस्टमध्ये मी निवेदन केलं होतं की माझे एकूण असे पाच ते सहा शिष्य आहे की ज्यांना माझ्या हाताने ज्ञानमाळ करून कुठलाच फरक पडलेला नाही. बरं, माझ्या हाताने ज्ञानमाळ केल्यावर यांचे प्रॉब्लेम कमी व्हावे तर ते प्रचंड प्रमाणावरती वाढले. आता ते प्रॉब्लेम एवढे वाढलेले आहे की या सहाच्या पाच ते सहा शिष्यांसमोर मी अक्षरशः गुडघे टेकलेले आहेत. म्हणजे माझ्याच्याने ह्या शिष्यांचं कुठलंही भलं झालं नाही, कालही झालं नाही, आजही झालं नाही, भविष्यामध्ये सुद्धा होऊ शकत नाही. तर अशा या सहा शिष्यांचा इलाज जर संपूर्ण भारतामधून कोणी ऋषी, मुनी, बाबा, बुवा, महाराज, तपस्वी, ध्यानी, योगी, आई, आम्मा, गुरुवर्य, दादा, पप्पा किंवा इतर कोणी करणार असतील, ज्यामध्ये आराधी, जोगती, वाघे, मुरुडी, नाथपंथी, अघोरी, शिवपंथी, अगदी कुठल्याही देवाधर्माला मानणारे एखादा मुसलमान व्यक्ती जरी यांचा इलाज करायला तयार असेल तरी सुद्धा आम्हाला चालेल. परंतु या सहा ते सात व्यक्तींचा इलाज खात्रीशीरपणे कोणीतरी करून द्यावा आणि माझ्या हाताने ज्या ह्या व्यक्तींचं नुकसान झालेलं आहे ज्ञानमाळ करून ते नुकसान भरून द्यावं, अशा पद्धतीचं निवेदन आणि नम्र आवाहन या ठिकाणी मी हात जोडून तमाम भारतातील जेवढ्यांची मी नावं घेतली त्या सर्व महंतांना आणि सन्माननीय ऋषीगणांना करत आहे.
आता विषयाला प्रवेशसुद्धा केला पाहिजे की हे नेमके व्यक्ती कोण होते, यांचं नेमकं मॅटर ते काय, आणि जसं मनामध्ये पूर्ण श्रद्धा ठेवून आलेल्या सचिन दादांना अगदी पहिल्याच आठवड्यामध्ये जगदंबा पावली आणि सहा वर्षापासून त्यांच्या घरामध्ये असणारा बंद असलेला पाळणा महालक्ष्मीने पहिल्याच आठवड्यामध्ये हलवला, तसं ह्या सहा ते सात जणांना फरक नेमका का नाही किंवा यांचं नेमकं मॅटर काय हे सुद्धा आता या ठिकाणी मी सांगायला सुरुवात करतो. फरक न पडण्यामध्ये सर्वात प्रथम नाव आहे पवारताई कराडच्या. कराड कुठलं? कोल्हापूर कराड, तिथलच्या पवारताई. आता इथे मी फक्त आडनावं घेतोय, नावं घेत नाहीये, कारण जेव्हा यांचा खात्रीशीर इलाज करायचा असेल आणि जेव्हा समोरचे एखादे बाबा बुवा आमच्याशी संपर्क साधतील तेव्हा यांच्या नावागावासकट मी त्यांना माहिती पुरवेल आणि स्वतः त्यांच्यासोबत यांच्या घरी जाऊन इलाज करायला उभा राहील किंवा या व्यक्तींना घेऊन समोरच्या बाबा बुवाकडे जाईल. पण इथे फक्त मी आडनावं घेतोय. तर कराड शहरामधील पवारताईंनी माझ्या हाताने नागम्मा आणि भागम्मा, धतरगीची भागम्मा या दोन देवींची ज्ञानमाळ केली. आणि काय झालं, जशी मी त्यांच्या गळ्यामध्ये ज्ञानमाळ घातली त्यांच्या अंगामध्ये एकदम बाहेरची करणी आली आणि करणीने स्वतःच्या गळ्यातील कवड्यांच्या माळा काढून भिरकावून दिल्या. मी त्यांना विचारलं, गळ्यातील कवड्यांच्या माळा तुम्ही जमिनीवर कसं काय फेकल्या? त्यावर त्या म्हटल्या, माझ्या अंगातली वाईट शक्ती मला कवड्यांची माळ गळ्यात घालू देत नाही. मग मी त्यांना प्रश्न केला, माझ्याकडे जेव्हा कुठलाही भक्त ज्ञानमाळ करण्यासाठी येतो तर माझा प्रथम नियम हा आहे की तुम्हाला उपासना शिबिर करावं लागतं. उपासना शिबिरामध्ये तुमचे सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले का हे पहिले तपासलं जातं. जर उपासना शिबिरामधून तुमचे शंभरपैकी ऐंशी टक्के किंवा नव्वद टक्के प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले असतील आणि दहा किंवा वीस टक्के प्रॉब्लेम मागे राहिले असतील तर तेवढे उरलेले प्रॉब्लेमसुद्धा सॉल्व्ह होण्यासाठी वेगळी बांधी पूजा, उतारा पूजा किंवा जी मी कुठली पूजा म्हणेल ती पूजा करावी लागते. ती पूजा झाल्यावर आम्ही पुन्हा एकदा रिचेक करतो की आता तुमचे शंभर टक्के कामं मार्गी लागलीत का? समोरचा भक्त जर म्हटला हो शंभर टक्के कामं मार्गी लागली, शंभर टक्के मला सर्व आजारामधून बाहेरच्या त्रासामधून फरक आहे, देवाचा संचार मोकळा झालेला आहे आणि मी स्वतः समाधानी आहे, अशा भक्तांचीच आम्ही ज्ञानमाळ करतो. हा माझा कित्येक वर्षांचा नियम संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे की उपासना शिबिर झाल्याशिवाय आंधळे सर कोणाचीही ज्ञानमाळ डायरेक्ट करत नाहीत. मग छाया मग सॉरी त्याच्या पवारताई होत्या, त्यांना मी विचारलं, मग तुमचं उपासना शिबिर झालं, तुम्ही तेव्हा तर म्हटल्या की मला भरपूर फरक पडलेला आहे. त्या म्हटल्या उपासना शिबिर झालं तेव्हा भरपूर फरक पडला होता, पण तुम्ही गळ्यामध्ये माळ घातल्यापासून तो प्रॉब्लेम माझा जास्त वाढला. म्हणजे जिथे मी गळ्यात माळ घातल्यावर लोकांचं शंभर टक्के दुखणं बंद होतं, तिथं ह्या पवारताईंचं शंभर टक्के दुखणं वाढलं. त्यानंतर मी स्वतः माझा एक शिष्य आहे, ज्या शिष्याचं नाव आहे जाधव बाबा, या जाधव बाबाला स्वतः त्याचे भाड्याचे पैसे मी भरले आणि त्याला कराडला पाठवलं. पवारताईंच्या घरी त्याने सर्व चौकीबंधन केलं, बीर बीरकंगण वगैरे जागृत करून त्यांचा उतारा केला. तो उतारा केल्यावर शंभर टक्केचं दुखणं दीडशे टक्के झालं, म्हणजे आणखीनच वाढलं.
या पवारताईंसाठी मी शंभर वेळेला प्रार्थना केल्या, व्हायब्रेशन पाठवले. मी जेव्हा जेव्हा व्हायब्रेशन पाठवले तेव्हा त्यांचं दुखणं दोन दिवस कमी व्हायचं, तिसऱ्या दिवशी आणखीन दोनशे टक्क्यांनी वाढायचं. तर अशा पद्धतीनुसार आम्ही जेव्हा जेव्हा पवारताईंचा इलाज केला, टक्क्या टक्क्याने त्यांचं दुखणं दिवसेंदिवस वाढतच असल्यामुळे आणि मी त्यांना ज्ञानमाळ घातल्यामुळे त्यांचं अतोनात शारीरिक नुकसान झाल्यामुळे मी पवारताईंच्या दुखण्यासमोर हात जोडून विनम्रपणे सांगतो, पवारताईंचं दुखणं माझ्यापेक्षा बळकट आहे. मी असो, माझे गुरुवर्य परशुराम नाना आंभोरे असो किंवा आमची नाथपंथाची एवढी सातशे वर्षापूर्वीची गादी असो, आमच्या सर्वांपेक्षा पवारताईचं दुखणं आणि त्यांना करणी करणारा व्यक्ती बलिष्ठ आहे. आमच्याच्याने त्यांचा इलाज होऊ शकत नाही. दुसरं नाव आहे सोनाली कांबळे, जी सध्या मूळ कोल्हा सोलापूरची स्थायिक आहे, पण सध्या ती पुण्याला असते. सोनाली कांबळेचं मॅटर काय, तर सोनाली कांबळेने निशा नावाच्या एका बाईकडून कुठल्या तरी गुरुमंत्र घेतला होता. या निशाबाईकडून गुरुमंत्र घेताना तिने त्या ठिकाणी सव्वा लाख रुपये दक्षिणा आणि सव्वा तोळा सोनं त्या गुरुआईला दिलं होतं. त्या ठिकाणी तिने तुळजापूरच्या अंबाबाईची परडी आणि यल्लम्माची मोतीसुद्धा त्या निशाबाईकडून घेतले होते. परंतु तिथे तिला फरक पडला नाही, म्हणून ती देऊळगाव राजाला माझ्याकडे आली आणि तिने मला सांगितलं की सर, तुम्ही माझा इलाज करा. मी सोनालीचा इलाज संपूर्णपणे निशुल्क करायला तयार होतो. एक रुपया तिच्याकडून घेतला नाही. पूर्णपणे मोफत आणि फुकट तिची ज्ञानमाळ मी माझ्या हस्ते केली. परंतु ज्ञानमाळीच्या दिवशी सोनालीने माझ्या हाताने आंघोळ करण्यास नकार दिला. कारण काय, मी तुमच्या हाताने जर आंघोळ केली तर मला यूट्यूबवरती लोक पाहतील, म्हणून ना तिने आंघोळ केली, ना तिने मळवट भरला, ना तिने दैत्यपूजन केलं, ना ती जळफेरीला आली, ना तिने पोत पाजळला, ना तिने अंबाबाईची परडी भरली, ओटी भरली, ना तिने अंबाबाईची आरती केली. म्हणजे फक्त आली, कान फुकून घेतले आणि चालल्या गेली, कुठलीही विधी केली नाही, अगदी होमामध्ये सुद्धा ती खेळलेली नाही. असे सर्व विधी तिचे अर्धवट राहिल्यामुळे आज तिला भरपूर त्रास होत आहेत. या त्रासासाठी मी तिच्यासाठी बऱ्याचदा व्हायब्रेशन पाठवले. त्यानंतर ती माझी असणारी मुलगी, जिला मी मुलगी मानतो, ती म्हणजे तनू पुणेकर, ती तनू पुणेकरकडे गेली. तनूच्या गादीवर गेल्यावरती तनूने सुद्धा तिच्यासाठी काही प्रयत्न केले, परंतु तनूकडे गेल्यावर तिचा त्रास शंभर पटीने प्रचंड वाढला आणि सध्या ती आता अगदी जमिनीला टेकलेली आहे. म्हणजे तनूकडे जाऊन तिचं अतोनात नुकसान झालेलं आहे. तर सोनाली कांबळेचं दुखणं माझ्यापेक्षा आणि तनू पुणेकरपेक्षा फार जबर असल्यामुळे आम्ही तनू पुणेकर आणि तिचा बाप म्हणून स्वतः मुकुंद आंधळे मी, आम्ही सोनाली कांबळेला नतमस्तक होऊन सांगतो, तुमचं दुखणं आमच्यापेक्षा जबर आहे, आम्ही तुमच्या दुखण्यासमोर गुडघे टेकलेले आहेत. तिसऱ्या नावाकडे वळूया.
तिसरं नाव आहे ओहळताई भीमाशंकरच्या. या ओहळताईंचं असं आहे की यांच्या पूर्ण घरामध्ये सर्वांना चर्मरोग झालेला आहे. शरीरावरती मोठे मोठे काळे काळे डाग आलेले आहे. या काळ्या डागांसाठी त्यांनी भरमसाठ दवाखाना केला, लाखोनी खर्च केला, परंतु ते काळे डाग खरोखर आहे, मी डोळ्यांनी पाहिलेले आहेत. आणि हे तर मी अगदीच मान्य करतो की मी भरपूर प्रयत्न करूनही काळे डाग गेलेले नाहीत. त्यामुळे मी मनातून कळकळीने सांगतो, जर कोणी खरोखर हे काळे डाग घालवणारा व्यक्ती कोणी सिद्ध पुरुष असेल तर वाटेल तेवढी फी मी देईल, फक्त ओहळताईंचे तेवढे पायावरचे काळे डाग बरे करून द्यावे, कारण ती महिला खरोखरच त्या डागांमुळे त्रस्त आहे. त्या काळ्या डागांमधून पू आणि पाणी नेहमी येत असतं. बरं, ह्या ओहळताईला मी माझी एक दुसरी असणारी शिष्य जी मंचर शहरामध्ये राहते, जिचं नाव आहे पुष्पा वायकर, तिच्याकडे पाठवलं. पुष्पा वायकरने सुद्धा तिचा इलाज भरपूर केला. काळूबाईचं रिंगण घालून बघितलं, काळूबाईच्या क करणीचा उतारा करून बघितला, पण कुठलाही फरक ओहळताईंना पडलेला नाही. त्यामुळे शेवटी आता आम्ही गुडघे टेकले. दुसरं जर कोणी समोर येऊन इलाज करणारं असेल तर कृपया समोर यावं. त्यानंतर पुढचं नाव आहे मंगलताई आकुर्डीच्या खानावळवाल्या. आकुर्डी शहराच्या मंगलताई यांची खानावळ होती आणि मंगलताईंचं असं म्हणणं आहे की तुम्ही ज्या दिवशी माझ्या गळ्यामध्ये भाऊ ज्ञानमाळ घातली त्या दिवसापासून माझी खानावळ बंद पडलेली आहे. तर मला या ठिकाणी एक प्रश्न विचारावासा वाटतो की मी ज्ञानमाळ घालण्याच्या आधी खानावळीवरती दररोज नेमके किती लोक येत होते? शंभर, पन्नास, दीडशे की दोनशे? आणि एवढे जर लोक येत असतील, जेवढा काही आकडा मला माहीत पडेल तो आकडा मी विचारलेला नाही, मग दोनशे, दीडशे, शंभर किंवा पन्नास हे जे दररोज येणारे लोक होते हे ज्ञानमाळ घातल्याबरोबर एकदम स्विच ऑफ झाल्यासारखे बंद झाले का? या प्रश्नाचं उत्तर मला अजून त्यांच्याकडून मिळालेलं नाही. पण अजून मी त्यांचा इलाज केला नाही. मी एकदा त्यांचा इलाज करून बघणार आहे. पण जर त्यांची खानावळ सुरू झाली नाही तर मी इतक्या जणांची जी नावं घेतली, बाबा बुवा महाराजांची, आम्मा गुरुवर्य दादाची, याच्यापैकी कोणीतरी समोर यावं आणि यांची खानावळ भरमसाठ चालावी म्हणून काहीतरी तोडगा उपाय करावा. सर्व फी मी मंगलताईची द्यायला तयार आहे. त्यानंतर पुढचं नाव आहे अश्विनी पाटील, राहणारा पनवेल, मुंबई. अश्विनी पाटील यांचा प्रॉब्लेम असा की अश्विनी पाटील यांचं म्हणणं आहे की माझ्या अंगामध्ये सैतान येतो, असे एकूण बावन्न सैतान येतात आणि हे बावन्न सैतान आल्यानंतर मला समोरच्या गुरुला अश्लील शिवीगाळ करायला मजबूर करतात आणि म्हणून मी समोरच्या प्रत्येक गुरु महाराजांना आई बहिणीवरती अश्लील अश्लील शिव्या देते. आता अश्विनी ताईंचा प्रॉब्लेम बघितला असता मला तो मेंटल वाटला. त्यांच्या डोक्यावरती परिणाम झालेला आहे, त्यांना सायक्रेस्टिस्टची गरज आहे, मानसोपचार तज्ज्ञाची गरज आहे. मी तिला स्पष्टपणे सांगितलं की मानसोपचार तज्ज्ञाकडे दाखव, परंतु तिला माझं उत्तर पटलं नाही, रुचलं नाही. आणि त्यानंतर ती माझ्याच असणारा एक शिष्य महेश घनाते यांच्या गादीवरती गेली आणि त्यांच्या गादीवरती जाऊन तिथे त्यांना सुद्धा शिव्या द्यायला लागली. म्हणजे तिच्या अंगात ते कुठले तरी बाबा आले आणि ती त्यांना शिव्या द्यायला लागली.
त्यांनी नंतर तिच्या दोन थोबाडीमध्ये ओढल्या आणि तिच्या अंगातले बावन्न बाबा पळाले. तर अश्विनी ताईच्या अंगात जे बावन्न सैतान आहेत, जे माझ्या मते तिच्या डोक्यावर झालेला परिणाम आहे, तर तिच्या मते खरोखर सैतान आहे. हिचे बावन्न सैतान काढून तिच्या अंगामध्ये दैवी शक्तीचा संचार जो कोणी सिद्ध महात्मा आम्हाला करवून देईल त्याची वाटेल तेवढी फी द्यायला सुद्धा मी तयार आहे. त्यानंतर पुढचं नाव आहे डोके दादा, ज्याचं स्वतःचं मुंबईमध्ये गॅरेज आहे. त्याचा प्रॉब्लेम खरोखरच सिरियस आहे. त्याच्या गॅरेजला अजिबातच गिऱ्हाईक नाही आणि त्याचं सर्व पोट आणि घरदार गॅरेजवर अवलंबून आहे. त्यामुळे मी त्याला दोष देणार नाही कुठलाच. तर खरोखर जर कोणाच्या हाताने त्याचं गॅरेज चांगलं चालणार असेल तसं तोडगं करणाऱ्याने करून द्यावं, आम्ही त्याचे पूर्ण पैसे भरायला तयार आहोत. त्यानंतरचं नाव आहे पवारताई नाशिक. पवारताई ह्या नाशिकमध्ये राहतात. त्यांच्या अंगामध्ये कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची भवानी, वणीची सप्तशृंगी आणि महादेव अशा काही देवी देवतांचा संचार आहे. तर तुळजापूरच्या अंबाबाईची माळपरडी माझ्या हातून झालेली आहे. मी त्यांचा तुळजापूरच्या अंबाबाईचा गुरु आहे. ही बाई अतिशय प्रामाणिक आणि जीव म्हणजे प्रेमळ आहे, जीवाला जीव देणारी आहे. हे उगाच काही मी या ठिकाणी खोटी स्तुती करणार नाही, पण ती खरंच फार जीवलग आहे. म्हणजे आजही तिच्या देवघरावरती माझा फोटो तिने लावलेला आहे. रोज सकाळी त्या फोटोची ती पूजा करते. पण प्रॉब्लेम असा झाला की पवार ताईंना एक दुकान भाड्याचं विक्रीला काढायचं आहे, ते दुकान विक्रीला जात नाही. मी माझ्या परीने प्रचंड प्रयत्न केले पण त्यांचं दुकान विक्रीला गेलं नाही. जेव्हा मी अंतर्ध्यानामध्ये बसून तपासलं तेव्हा मला असं लक्षात आलं की कान्हूरच्या मेसाई देवीची बांधी करून शत्रूंनी तिला तोंडाशी घातलेलं आहे आणि मेसाई माता ही स्मशानातील देवी असल्यामुळे मला मेसाई देवीची कुठलीही अधिकारी नाही. मग मी त्यांना स्पष्टपणे सांगितलं की मला कान्हूरच्या मेसाईची पूजाविधी जमत नाही, तुम्ही एखादे कान्हूरच्या मेसाईचे पुजारी बघा किंवा तत्सम कोणीतरी व्यक्ती बघा, त्यांच्या हाताने पूजा करा. त्यांनी त्यानंतर कुठल्या तरी एका गुरूंकडे, नाथपंथी गुरूंकडे चौदा हजार रुपये खर्च करून एक पूजासुद्धा घातली. त्या नाथपंथी गुरुने त्यांना घरामध्ये ठेवण्यासाठी घुबडाचे पाय वगैरे दिले, घुबड पक्षाचे कापलेले पाय दिले. हे तोडगं मी आयुष्यामध्ये पहिल्यांदा ऐकलं. असं तोडगं मी याआधी केव्हाही ऐकलेलं नव्हतं. आणि घुबडाचे पाय घरात ठेवून पूजा केल्यामुळे लक्ष्मी प्राप्त होते हेही मला कालपर्यंत माहीत नव्हतं. कालच माहीत झालं जेव्हा मी त्या पवारताईंशी बोललो तेव्हा. चौदा हजार रुपये खर्च करूनही एक टक्का फरक पडलेला नाही. आणि त्या ठिकाणी पवारताईची माझ्यावर प्रचंड आजही श्रद्धा आहे. ती आजही म्हणते की माझे गुरु चांगले आहे, परंतु ती सासरवाशीने. तिचे मुलं तिला म्हणतात की मग आंधळे सरांना गुरु करून काय फायदा. तर मी पवारताईंच्या मुलांना या ठिकाणी उत्तर देऊ इच्छितो ज्ञानमाळ करत असतात ती गुरुमंत्र घेण्यासाठी आणि कानमंत्र घेण्यासाठी, स्वतःच्या आध्यात्मिक प्रगतीसाठी आणि मोक्षप्राप्तीसाठी, दुकान विकण्यासाठी, धंदा चालण्यासाठी, कर्ज निवारण करण्यासाठी जर ज्ञानमाळ लोकांनी केली असती आणि ज्ञानमाळीमुळे जर कर्ज निवारण झालं असतं किंवा कोणाचं गॅरेज चाललं असतं, कोणाची खानावळ चालली असती, कोणाचं हॉटेल चाललं असतं, कोणाचं शोरूम चाललं असतं, तर त्या ठिकाणी सर्वात जगातील श्रीमंत माणूस मी झालो असतो. माझी ज्ञानमाळ दोन हजार अकरामध्ये परशुराम नानांच्या हस्ते, सॉरी अकरा नाही, दोन हजार नऊमध्ये झालेली आहे माझी ज्ञानमाळ. ज्ञानमाळ दोन हजार नऊमध्ये झाली, गादी मी दोन हजार अकरामध्ये घेतली आणि बारा दोन हजार बारापासून पेशंट सोडवायला लागलो. दोन हजार नऊमध्ये ज्या वेळेला माझी ज्ञानमाळ झाली त्यावेळेला या घराला एवढ्याले छिद्र पडलेले होते, त्यामध्ये उंदरं, घुसी आणि सरप राहत होते. पावसाळ्यामध्ये एवढं घर गळायचं की मला झोपताना अंगावरती भगुने घेऊन झोपावं लागायचं, त्या भगुन्यामध्ये पाण्याचे थेंब साचायचे. वेळ प्रसंगी मी आणि माझी आजी पूर्णपणे ओले होऊन जायचो. भीक मागून मी दिवस काढलेले आहे. मी नानांच्या हाताने माझ्या पाच पाच ज्ञानमाळी केल्या, पण मला कुठल्याही प्रकारे आयता बंगला मिळाला नाही. मला स्वतः स्ट्रगल करावं लागलं, मला हातपाय मारावे लागले, मला नोकरी करावी लागली, मला क्लासेस घ्यावे लागले, मला पेशंट काढून त्यांच्याकडून दक्षिणा घ्यावी लागली आणि या सर्व प्रपंचावरती मला माझं घर चांगलं करावं लागलं. नानांच्या हाताने ज्ञानमाळ घालून माझ्या घरात पैशाचा स्रोत सुरू झाला नाही. हा जगदंबेचा आशीर्वाद भेटला, तिची कृपा भेटली. त्यामुळे ज्ञानमाळ करत असतात आध्यात्मिक प्राप्तीसाठी, कर्ज निवारण आणि दुकान विकलं जावं यासाठी नाही. परंतु पवारताईंच्या मुलांना दोष देऊन फायदा नाही. मनुष्य दुःखात असला की तो काहीही बरळतो, तरी हरकत नाही. मग या ठिकाणी मी कराडच्या पवारताई, सोलापूरची सोनाली कांबळे, भीमाशंकरच्या ओहळताई, नाशिकच्या पवारताई, मंगलताई खानावळवाल्या आकुर्डीच्या, अश्विनी पाटील पनवेलची आणि डोकेदादा मुंबईचे, या सर्वांच्या वतीने महाराष्ट्रातील तमाम बाबा बुवा महाराजांना पुन्हा एकदा निवेदन करतो की यांचा इलाज करा. आता काही जण म्हणतील आमच्याकडे चांगले चांगले ठिकाणं आहे, तर ही जी सर्व मंडळी आहे ही सर्व मंडळी याआधी कोठे कोठे जाऊन आली हेही सांगितलं पाहिजे. मोराळे पेठ येथे दत्त देवस्थान आहे आणि त्या ठिकाणी मोराळे पेठच्या दत्त देवस्थानपाशी जाऊन याच्यापैकी तीन ते चार जणांनी दत्तात्रय महाराजांचे प्रत्येकी अकरा अभिषेक केलेले आहे. श्री गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या तत्सम प्रकाराचा सव्वा सव्वा घंटा अगरबत्ती लावून जाप केलेला आहे, तरीही फरक पडला नाही म्हणतात. त्यानंतर ही मंडळी नाशिक जिल्ह्यामधील असणाऱ्या एका दत्त देवस्थानवरती गेली, ज्या ठिकाणी मोठ्या मोठ्या राजकारण्यांची हजेरी नेहमी लागत असते, तिथेही यांनी वारा केल्या, अजिबात फरक पडला नाही. त्यानंतर ही सर्व मंडळी संगमनेरच्या जवळपास कुठल्या तरी दत्त देवस्थानला गेली, तिथे सुद्धा त्यांनी वाऱ्या केल्या, अजिबातच फरक पडला नाही. त्यानंतर ही सर्व मंडळी मढीच्या कानिफनाथाला गेली, तिथेही त्यांनी वाऱ्या केल्या, अजिबातच फरक पडला नाही.
त्यानंतर यापैकी दोन मंडळी मांढरच्या काळूबाईकडे जाऊन तिथे झाडीमध्ये उतारे वगैरे करत बसली, अजिबातच फरक पडला नाही. काही जण मुसलमानाच्या दर्ग्यावरती गेली, अजिबात फरक पडला नाही. शेवटी थकून भागून आंधळे सरांकडे आली तर मी त्यांना गुडघ्यापासून कोपरापासून हात जोडतो, माझ्याकडेही त्यांना अजिबातच फरक पडलेला नाही. एवढे सर्व देवस्थान जगदंबा देवी संस्थान हरलेलं आहे. त्यामुळे जे कुठले बाबा बुवा महाराज यांचा इलाज करायला तयार असेल आणि खात्रीशीर इलाज करणार असेल त्यांना पंचवीस हजार रुपयापासून ते एक लाखापर्यंतची दक्षिणा द्यायची स्वतः माझी तयारी आहे. ही दक्षिणा जगदंबा देवी ट्रस्ट अँड फाउंडेशनच्या लिगली चेकद्वारे देण्यात येईल. सुरुवातीला त्यापैकी पंचवीस टक्के रक्कमच देण्यात येईल आणि जेव्हा हे व्यक्ती सांगतील की आम्ही शंभर टक्के पूर्णपणे खणखणीत बरे झालो, त्यानंतर उरलेली पंच्याहत्तर टक्के रक्कम समोरच्या बाबा बुवा महाराजांना सुपूर्द करण्यात येईल. ही सर्व प्रक्रिया ऑन व्हिडिओ कॉल रेकॉर्डिंगद्वारे करण्यात येईल की कुठले बाबा इलाज करणार आहेत, समोरच्यांना फरक पडला की नाही, त्यांची स्वतःचं मनोगत आणि नीट झाल्यानंतर ते शंभर टक्के दुरुस्त झालेत का हेही त्यांचं मनोगत, या पद्धतीनुसार ही सर्व पद्धत असेल. आता या ठिकाणी तुम्हाला एक गंमत सांगतो. ही जी काही मगाशी मी लिस्ट वाचली, या सहा जणांपैकी तीन जण असे आहे जे खरोखर पीडित आहेत. मला कळतंय ते खरोखर पीडित आहेत आणि उरलेले तीन जण हे नाटकी आहेत. नाटकी का? त्यापैकी एका महिलेचं घराणं असं आहे की जर तिने कबूल केलं की माझं सर्व दुखणं गेलं तर तिला घरातील कामं करावे लागतील, तिला घरची सर्व कामं तिच्या घरच्या इतर व्यक्तींकडून करून घ्यायची आहेत आणि हिला चोवीस तास आराम करायचा आहे. या आराम करण्यासाठी दररोज अंगामध्ये करणीचा त्रास होतो हा बहाणा गरजेचा आहे. त्यामुळे ती महिला ढोंग करते हे मला चांगलं माहिती आहे, पण हे तिचा नवरा मान्य करायला तयार नाही, कारण नवऱ्याचे साथीप्राण बायकोमध्ये आणि गेली तीस वर्ष तो दररोज रात्री बायकोचे पाय दाबतोय, त्यामुळे तो मान्यच करत नाही की माझी बायको ढोंग करते. तो म्हणतो अहो मी तीस वर्षापासून तिचे पाय दाबतोय, आता या प्रकारामध्ये मी काय करणार. दुसरं उदाहरण आहे, त्या बाईला चार देवघरं हिंडण्याची आणि प्रत्येक गुरुची बदनामी करण्याची सवय लागलेली आहे आणि चार देवघरं हिंडण्यासाठी पहिल्या गुरुची बदनामी करणं गरजेची असते, कारण पहिल्या गुरुची बदनामी केल्याशिवाय दुसऱ्या देवघरावरती थारा लागत नसतो. म्हणून ती महिला चहाटळ आहे, तिला तीन देवघरं हिंडायची आहे. तिसरं जे उदाहरण आहे, त्या महिलेला अतिशय जास्त हव्यास आहे, तिला तूप खाल्ल्याबरोबर रूप पाहिजे. आता अशा ह्या तीन विचित्र मनोवृत्तीच्या महिला आणि त्यापैकीच एक जी आहे जी स्वतः लोकांना शिव्या देते, तिच्या अंगात बावन्न सैतान येतात, ती विकृत मनोवृत्तीची आणि थोडक्यामध्ये मानसिकता ढासळलेली महिला आहे. तिला दवाखान्याची सक्त गरज आहे. माझं तर म्हणणं आहे की तिचा मानसोपचार तज्ञाचा जेवढा खर्च असेल तेवढा सर्व जगदंबा देवी ट्रस्ट करेल, पण ती दवाखान्यात जायलाच तयार नाही आहे. तिच्या मते तिच्या डोक्यामध्ये सैतान बसलेले आहे. आमचं म्हणणं आहे की बाई तू दवाखान्याचाही इलाज कर आणि आध्यात्मिक उपाय सुद्धा सुरू राहू दे.
अशा या सर्व वातावरणामध्ये या सात ते आठ पेशंट समोर आम्ही गुडघे टेकलेले आहे. तरीसुद्धा आता ज्यांचं मनाचं असेल त्यांचंही, ज्यांचं खरोखर दुखणं आहे त्यांचंही, या आठ जणांचा इलाज संपूर्ण महाराष्ट्रामधून आम्हाला कोणीतरी करून द्यावा. पंचवीस हजार ते एक लाख रुपयापर्यंत दक्षिणा द्यायला स्वतः मी तयार आहे. हे लीगल बॉन्डवरती मी लिहून द्यायला तयार आहे आणि या आठही जणांची गुरुदक्षिणा यांना वापस पाठवण्याची माझी तयारी आहे. आणि इथून पुढे एक नम्र निवेदन, अशा ह्या अनुभवामुळे मी ज्ञानमाळी कमी करण्याचा निर्णय घेतला आहे. ज्या ज्ञानमाळी मी करत होतो त्या अगदीच मी आता मोजक्या स्वरूपामध्ये करेल आणि जोपर्यंत सर्वांचं दुखणं नीट होत नाही सर्वात प्रथम उपासना शिबिर करावं. उपासना शिबिरामध्ये जशी ह्या दादांना अंबाबाई पावली त्यांचा पाळणा हलवत आहे तसा अनुभव जर तुमच्या सर्वांना आला, तुमच्या मनोइच्छा पूर्ण झाल्या तरच माझ्याकडे ज्ञानमाळीसाठी यावं. आणि ज्ञानमाळ करून जर कोणाचं दुखणं जास्त होत असेल तर मी अजिबात ऐकून घेणार नाही. कारण माझ्या गुरूंनी माझ्या कानामध्ये जे सोन्याचे मंत्र दिले ते सोन्याचे मंत्र कानात घेतले, सुवर्ण अक्षर कानामध्ये घेतली, अमृतघन कानामध्ये घेतला, माझ्या आयुष्याचं सोनं झालं हो. पडक्या घरात राहिलो, भीक मागून जगलो, अंगावर फाटके कपडे घालून जगलो, पण अंबाबाईच्या शक्तीने मला जगवत ठेवलं. आणि कानात मंत्र दिल्यावर तुमच्या लोकांचं वाईट होते या गोष्टीवर कोणाचा तरी विश्वास बसेल का? त्यामुळे मानसा रे मानसा कसा झाला सरे माणूस, लोभासाठी झाला तुझा मानसाचा कानूस, असं जे बहिणाबाई चौधरी म्हणतात ते काही जणांना नक्की तंतोतंत लागू पडतं. तरी तमाम भारतातील बाबा बुवा महाराजांनी माझ्या ह्या विनंतीचा स्वीकार करावा. मी गुडघे टेकलेले आहे, हे आठ पेशंट नीट करून द्यावे. संपूर्ण खर्च जगदंबा देवी ट्रस्ट अँड फाउंडेशन करायला तयार आहे. जय जगदंब, नमो आदेश. आणि हो, मी तुम्हाला आता एक या ठिकाणी रेकॉर्डिंग ऐकवतो. जस्ट हा व्हिडिओ तयार करण्याच्या आधी मला एक रेकॉर्डिंग म्हणजे मंजुळा नावाच्या माझ्या एका गुरुलेकीचा फोन आला. इतकी रडायला लागली फोनवरती माझ्या प्रेमापोटी. ती रेकॉर्डिंग ऐकवतो की काही शिष्य इतके चांगले भेटलेले आहे की स्वतःची तब्येत खराब असताना सुद्धा आमच्या गुरुला त्रास नको म्हणून ते बेजार करत नाही. तर काही शिष्य असे आहे जे दर दहा मिनिटाला फोन लावून डोकं खात राहतात. तरी मी आज सर्वांना स्वतःमध्ये सामावून घेऊन चाललेलो आहे. पण असो, ज्याला किंमत असते त्याला असते, ज्याला किंमत नसेल त्याला अंबाबाई बघेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, रेकॉर्डिंग ऐकूया.
जय जगदंबा गुरुजी.
जय जगदंबा. बोल ना मंजुळा.
तब्येत बरी आहे गुरुजी तुमची?
नाही, जरा खराबच आहे कालपासून.
अरे देवा.
तू बरी आहेस का?
हो, माझा पण थोडंसं तब्येत बरी नाही गुरुजी.
काय झालं?
माहिती नाही, मला एक महिना झाले लय त्रास होतो.
काय काय त्रास आहे?
पूर्ण छातीवर काय तर बसल्यासारखा, गळा दाबासारखा, डोक्यामध्ये एवढा त्रास.
येऊन जा तू माझ्याकडे.
हां.
गाडीत पैसे नेऊन जा इकडे.
हो गुरुजी, आज थोडा प्रॉब्लेम आहे, चौथा दिवस आहे.
हा, उद्या बसून उद्या बैस मग.
ते ते मी मला गुरुजीला थोडं एक एक टाइम तुम्हाला तुमचा आवाज ऐकू बस, जीव गेला तर पण चालेल मला.
अगं काल मला असंच झालं, काल एकदम मला झटका आल्यासारखं झालं, छाती दुखली खूप जोरात आणि मला चक्कर येऊन पडलो खाली.
देवा,
तर काल मला पाच पाच माणसं धरायला होते तरी पण ते झटके आवरत नसे. काल खूप जास्त झालं मला.
म्हणून तुम्हाला फोन नाही करत गुरुजी, तुमचाच असं त्रास आहे म्हणून मी.
नाही, तू येऊन जा इकडे, मी तुला काही होऊ देत नाही. लेकीसाठी नाही बाप तर कोणासाठी ये ये तू इकडे. काही कोणाच्या अंगावर आला असेल तुझ्या, काढून टाकू आपण.
मला काय झालं तर चालेल गुरुजी, तुम्हाला काय नको होऊ दे, देवीला हेच प्रार्थना करते मी.
नक्की नक्की, काही होणार नाही.
तुम्ही सगळं ते चांगलं करते देवा, तुम्ही सगळं चांगलं राहा बस, मला एवढंच आहे गुरुजी. लय त्रास झाले तुमच्या खाली आवाज ऐकायचा होता मला, मला थोडासा गुरुजीचा ऐक आवाज ऐकू.
नाही काय काही त्यात ताण नको घेऊ, मी आहे तुझ्या पाठीशी. उद्या तू गाडीमध्ये बैस आणि येऊन जा इकडे.
हो गुरुजी, मला चार दिवस पाच दिवस झाले लगातार तुम्ही येते, मला स्वप्नामध्ये येते, मी तिथंच दिसते, तुमच्याकडेच दिसते मी.
ज्याच्या मनात श्रद्धा असली ना गुरु बापावर मंजुळा, त्याला सर्व.